लोकप्रिय आमदार आदरणीय निलेश राणे साहेब, आदरणीय संजय आंग्रे, संजय पडते, दादासाहेब, आनंद शिरकर, नगराध्यक्ष मॅडम, कुडाळकर मॅडम, खोचरे मॅडम, सगळ्यांचे जर नावं घेत नाही, सगळेच नगरसेवक, सगळेच मान्यवर, आमचं बिट्टू. आज सुरुवातीलाच मी आल्यानंतर अतिशय सावंतवाडीत म्हणा, तुम्ही म्हणा, सगळ्यांनी चांगलंच प्रेम निलेश राणे यांच्या माध्यमातून आज सगळ्यांनी दिलंय. मी मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आता निलेश राणेंनी आठवण काढली म्हणून सांगतो की पूर्वी आमच्या कुटुंबाला कोणाची दृष्टी लागली माहीत नाही. काय संजय पडते, तर आम्ही जे सगळे एकत्र होतो तर आम्हाला वाटतं की आम्ही मरेपर्यंत, म्हणजे जोपर्यंत ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आम्ही असेपर्यंत, म्हणजे जी आमची टीम होती तिथपर्यंत कुठला पक्ष कोण येईल आम्हाला माहीत नाही, की राणेसाहेबच हा जिल्हा चालवतील आणि त्यांच्या मार्गदर्शनाने काम करेल, अशा प्रकारचं वातावरण अनेक वर्ष, म्हणजे महाराष्ट्रात काही घडून, उद्या लोकसभेत तिकडे काही घडून, पण ह्या जिल्ह्यातलं वातावरण जे आम्ही सगळे म्हणू ते व्हायचं, याचं कारण कुटुंब होतं, प्रेम होतं. तसंच प्रेम निलेश राणे यांनी या ठिकाणी सुरू केलेलं आहे. मी मनापासून त्यांना धन्यवाद देईन. ज्यावेळी माझा पक्षप्रवेश झाला की जे आज पिक्चरमध्ये दिसत नाही अशा अनेक लोकांचा फोन आला की आता आपण सगळ्यांनी एकत्र काम करूया. आणि म्हणून मला वाटतं की तशी परिस्थिती पुन्हा एकदा या परमेश्वराने आणली, आमच्या महालक्ष्मीने आणली असंच म्हणावं लागेल की आता खऱ्या अर्थाने कुडाळेश्वराने आणली. सगळ्यांना वाटत असेल की पूर्वीची जी काही कामाची पद्धती, पूर्वी जसं एक संघ होतो तसंच एक संघ आपण सगळ्यांनी राहूया. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे उद्या आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने, तुमच्या दृष्टिकोनात नगरपालिका, नगर परिषद आणि जिल्हा परिषद या निवडणुका सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. तिकीट कोणाला मिळेल, काय मिळेल, निलेश राणेंच्या जवळ आहे, राजन तेलींच्या जवळ आहे, संजय आंग्रेंच्या जवळ आहे, संजय पडतेंच्या जवळ आहे म्हणून नाही, तर निवडून येण्याची परिस्थिती काय आहे? कारण हे शेवटी आम्ही सगळे जरी आढावा दिला तरी तो आढावा वरच्या लोकांमध्ये जी युती होईल, काय होईल हे वरचे लोक निर्णय घेतील. परंतु आपल्या सगळ्यांना आजपासून दिवस सगळे समोर ठेवून, कारण जिल्हा परिषद कुठल्याही क्षणी जाहीर होते, पहिल्या जिल्हा परिषद निवडणूक होती, आणि मग त्या दृष्टिकोनातून आपले जे मतदारसंघ आहेत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, प्रत्येक ठिकाणी आपली संघटना बांधली गेली पाहिजे. एक थोडं काही पार्टींकडून आपण शिकलं पाहिजे की बूथची जी रचना आहे ती बूथची रचना पूर्ण असली पाहिजे, नुसतं दाखवायला आकडे नाही. आणि ती सगळी ज्याला आवड आहे कामाची, ज्याला संघटनेची आवड आहे त्यालाच अंगावर तुम्ही जबाबदारी द्या आणि मग त्या माध्यमातून आपल्याला पूर्ण या मतदारसंघात संघटना आहेच म्हणून आमदार आले, जे आता येणार आहेत अनेक लोक आपल्या पार्टीमध्ये उबाठाची, त्या सगळ्या मंडळींना बरोबर सोबत घेतलं पाहिजे, याच्यापूर्वी पण आलेले आहेत. आणि तशी तशी रचना त्या त्या भागाची जर केली आणि आपण जर तयारी केली, कारण सुदैवाने दोन आमदार हे शिंदे साहेबांच्या म्हणजे त्यांच्या माध्यमातून निवडून आलेले आहेत. एक राहिला कणकवली मतदारसंघ. पण शेवटी संघटना म्हणून जसं ते काम करतात, सगळ्या मतदारसंघात काम करतात, तसं आपल्याला सुद्धा काम तिकडे पण उभं करावं लागेल. आणि म्हणून ते उभं करत असताना माझी जिथं जिथं गरज लागेल, जिथं जिथं तुम्ही बोलवाल, तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, तुम्ही सगळ्यांनी जे जे तुम्ही ठरवाल त्या पद्धतीने आपण या ठिकाणी काम करू. पण आता पायाला भिंगरी लागल्यासारखं काम, उद्यानंतर दिवाळी आहे, दिवाळीचा एक दिवस सोडा, तर त्या दिवाळीच्या दुसऱ्या दिवशीपासून पुन्हा एकदा संजय तुम्ही सगळ्यांनी प्लॅनिंग करा आणि त्या प्लॅनिंगप्रमाणे प्रत्येक जिल्हा परिषद वाईज, प्रत्येक पंचायत समिती वाईज लोकांना सगळ्यांना इकडे बोलून नाही तर तिकडे बोलून तशा प्रकारची रचना या ठिकाणी आपण सगळ्यांनी केली पाहिजे. एकच उदाहरण मी सांगतो, जास्त वेळ घेणार नाही, कारण कणकवलीत पण लोक आहेत. एकदा इथं प्रसन्न SP होते आणि त्याने विचारलं की बा आपको क्या लगता है क्या होगा ZP में? 40+. पण त्यावेळीचा विश्वास कसा होता की सगळे कार्यकर्ते, आत्ता निवडणुकांमध्ये पैसे विषय आले, पण त्या निवडणुकांमध्ये कोण पैसे विषय वापरणं काम हे होतं. आणि तो हसले, ते हसले म्हणजे कसं काय, मग त्यांनी सगळं लिस्ट वाईज त्यांनी सांगितलं. म्हणजे त्या माणसाचा शेवटी पोलीस प्रशासन, प्रशासनातले जे सगळे अधिकारी त्यांचा पण अभ्यास असतो. आणि आमची त्यावेळी 41 जागा आली, म्हणजे असं एकदाच नाही, अनेक वेळा झालं. आणि त्यांनी कुठल्या सीट जाणार हे त्यांनी अगोदर सांगितलं होतं, बारंजात तुमचं असं होणार, तुमचं कोलगावमध्ये असं होणार. पण म्हणजे मंगेश होता तो तळवणेकर, तर तो बोलला तुमची सीट तिथे घासते 100% म्हटलं बरोबर होतं.
तळवणेकर,
आणि मग शेवटी थोडी ताकद लावून तिकडे काम केल्यानंतर ती सीट आली. मिडवावचा विषय त्यांनी सांगितला, देवगडमधलं मिडवामध्ये तुम्हाला अडचणीचा आहे आणि ते अनुवंशिक ऊर्जेचा विषय होता, ऊर्जेचा प्रकल्प होता, त्यामुळे जो पडेलपासूनचा जो भाग होता त्या भागात तुमचे सीट येणार नाहीत आणि ते बरोबर होतं. आणि ते तिथल्याच तेवढ्या सीट गेल्या, बाकी आपल्या जवळजवळ 41 सीट आल्या. सगळ्या आपल्या त्यावेळच्या पंचायत समिती सभापती आपले बसले. आता तशी वेळ पुन्हा आली. शेवटी बघा वरचे लोक मार्गदर्शन आपल्याला करतील, पण आपली तयारी जशी समोरची पार्टी करते तशी आपली तयारी आपण या ठिकाणी केली पाहिजे. उद्या वरिष्ठ जो निर्णय घेतील त्या निर्णयाला आपल्याला सगळ्यांनाच बंधनकारक राहावं लागेल. त्यामुळे तो प्रश्न आपला नाही, आपलं आता एकच काम आहे. ह्या महिन्या म्हणजे आता उद्यापासून आजपासून तुम्ही जसं ठरवाल की पहिली पार्टीची बांधणी, संघटनेची बांधणी आणि मग उमेदवारांमध्ये जे काही स्पर्धक असतील ते जी काय उद्या आपलं इथलं संजय आंग्रे असतील, ही सगळी मंडळी, राणेसाहेब असतील, ही सगळे ठरवतील आणि मग तसं आपल्याला पुढे जाता येईल. पण त्या दृष्टिकोनातून बांधणी आपण करा. जास्तीत जास्त वेळ जसा निलेश राणे ठरवतील तसा जास्तीत जास्त वेळ आपल्याला या ठिकाणी देता येईल. शिंदे साहेबांना निलेश राणेंच्या समोर आपण एक शब्द दिलेला आहे की येणारी जिल्हा परिषद, येणाऱ्या नगरपालिका, जसा शिवसेनेचा बालेकिल्ला शिवसेना प्रमुख ज्याही होते तसा हा बालेकिल्ला पूर्ण सिंधुदुर्गापासून ठाण्यापर्यंत, मुंबईपर्यंत राहील आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं आहे. मनापासून आपल्या सगळ्यांना मी धन्यवाद देईन. पण आपण सगळ्यांनी जर सहकार्य केलं तर मी सांगतो की विश्वासाने सांगतो की जी पूर्वीची मला 1990 सालाची आठवण झाली की एक 90मध्ये असंच निवडणुकीचं वातावरण, म्हणजे जसे तुम्ही इकडे निवडून आलात तशीच सीट 90मध्ये कणकवलीत राणे साहेबांची होती आणि सगळ्या वर्तमानपत्रांच्या इतकं सोशल मीडिया फास्ट नव्हता, तर त्याही असं लिहिलं होतं की यांचं डिपॉझिट जाणार. पण आम्हाला कॉन्फिडन्स एवढा होता की आमची सीट निवडून येणार. आज त्याच्यानंतर मागे वळून कधी बघितलं नाही. पण मधल्या काळात काही गोष्टी झाल्या असतील, सगळ्यांनी विसरून जाऊया, कुठे आपल्याला 19-20 होणार नाही. सगळ्यांनी चांगल्या मताने, चांगल्या दिलाने आपण या ठिकाणी काम करू. पुन्हा एकदा निलेश राणे, आंग्रे साहेब, संजय पडते दादा, सगळ्याच मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आपण मला या ठिकाणी चांगलं स्वागत केलात, आपला आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.